काही नाही, बाउंड्री चालू झाल्या तर सर्व काही होईल.
हा ना, बाउंड्री चालू व्हायला पाहिजे लव.
बाउंड्री चालू आला पाहिजे, नाही तर आज गोल्टा इकला तर पंधरा सोळा सात रुपये.
बरोबर आहे. आणि आज ही परिस्थिती नसते, आज दोन हजार प्लस मार्केट असतं आणि सरकारने लवकरात लवकर काहीतरी याच्यावरती भांडवलाचा टाइम आहे.
एकशे एक टक्का निर्णय घ्यायला पाहिजे तो. हो.
ठीक आहे, चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा जुलै दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लाईव्ह बघण्यासाठी. मित्रांनो, तर आजच्या बाजाराचे आज बाजारभाव आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या आवकेचा विचार करता मित्रांनो, आज कालच्यापेक्षा जवळपास ट्रॅक्टरच्या दोन ते अडीच लाईनी कमी आहे. म्हणजे आजची आवक असेल चारशे ते पाचशे मध्ये. मित्रांनो, आज आवक कमी आहे, आठवड्यात शेवटचा दिवस आहे, शनिवारी. मित्रांनो, शनिवार म्हटलं की आपल्याला बाजारभावाचं काय काय परिस्थिती ती आपल्याला बघायला मिळते. बाजारभाव जर थोडेफार तेजीच्या दिशेने असेल तर सोमवारी पण मित्रांनो मंडी उघडताना चांगल्या प्रकारे उघडते आणि आज जर मंदी असेल तर सोमवारची परिस्थिती पण मंदीची असते. मित्रांनो, तर जाणून घेऊ आजचे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील कांदा बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आजचे सरासरी कांदा बाजारभाव काय चालले. मित्रांनो, आज शनिवारी कांदा भावाचा बदल आहे, तर पहिल्या नागापासून न म्हणता चांगल्या नागापासून आपण बाजारभाव जाणून घेऊ. तर चला, आजचे बाजारभाव पहिल्या नागापासून जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेजमध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका आज? किती गेला डोकं साहेब?
अकरा साठ रुपये.
अकराशे साठ रुपये. ठीक आहे. तुमचा काका बोराळे? ठीक आहे, अकराशे साठ. काय भाव गेली गोल्टी? आठशे बारा. कुठली गोल्टी? वडाळी नजीकची गोल्टी, आठशे बारा रुपये. कलर चांगला आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मिक्स थोडी. काय भाव गेला काका? तेरा. काका काय भाव गेले आज?
तेराशे रुपये गेला बेटा.
तेराशे रुपये गेले कांदे. याच्या आधी काय भाव जायचा आपले कांदे?
याच्या आधी चौदाशे पंधराशे रुपये गेला.
चौदाशे ते पंधराशे रुपयेपर्यंत जायचा. काय परिस्थिती?
काही नाही, बाउंड्री चालू झाल्या तर सर्व काही होईल.
हा ना, बाउंड्री चालू व्हायला पाहिजे लव.
बाउंड्री चालू आला पाहिजे, नाही तर आज गोल्टा इकला तर पंधरा सोळा सात रुपये.
बरोबर आहे. आणि आज ही परिस्थिती नसते, आज दोन हजार प्लस मार्केट असतं आणि सरकारने लवकरात लवकर काहीतरी याच्यावरती भांडवलाचा टाइम आहे.
एकशे एक टक्का निर्णय घ्यायला पाहिजे तो. हो.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेले दादा? पावती नाही आली अजून. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुक्यानाच आहे का? गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टाची, गोल्टा साईज. काय भाव गेला? एक हजार. कुठला आहे आपला कांदा? करंजाळीचा आहे मित्रांनो, गोल्टा साईज आहे, एक हजार रुपये गेला. ठीक आहे. काय भाव गेला काका?
हजार रुपये.
एक हजार रुपये ॲव्हरेज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम रिजेक्शन थोडा मिक्स आहे त्याच्यामध्ये. एक हजार. ओ सर, काय भाव गेले काका?
नऊशे नव्वद रुपये. गोल्टा साईज आहे मित्रांनो, नऊशे नव्वद रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. मग कुठले आहे आपले कांदे? कुठले? चिंचखेडचा कांदा आहे. ते बियाणं कोणतं आहे आपल्या इथं? बियाणं कोणतं होतं? ओमकारचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद. काय हो गेले दादा? पंधराशे पन्नास. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी बघू दादा. सव्वा सोळा रुपये, सोळाशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. वडनेरचा आहे का? दोन गावान काय हो गेले? बाराशे किती? बाराशे एक रुपये, एक हजार दोनशे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे, बाराशे एक रुपये. चौदाशे एकाहत्तर रुपये डबल पत्तीमध्ये मित्रांनो हा. क्वालिटी बघू शकता, जवळपास पावणे पंधरा रुपये, चौदाशे एकाहत्तर. क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. गोरठ्यांचा आहे का? बियाणं कोणतं आहे दादा? येलोरच. माऊली किती गेला?
तेराशे चाळीस.
तेराशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा? जोरांचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चोपडा माल आहे डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा?
पुन्हा पडतो.
काय हो गेला दादा? अकराशे एक्केचाळीस रुपये शेलू, अकरा एक्केचाळीस. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये सरासरी कांदा आहे. हा सातशे साठ रुपये, आठशेला चाळीस रुपये कमी.
सातशे साठ.
गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. नांदरुडी काय हो गेले काका?
बारा बारा.
बाराशे बारा रुपये मीडियम मिक्स कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, बाराशे बारा रुपये. कुठला आहे काका कांदा?
वर ठाण वर परवडेल होतं त्यांना.
गोरठणचा कांदा आहे. नाही परवडू राहिलं, वाईट परिस्थिती.
काय परवडून राहिलं त्या टायमाला ताजी ताजी पंधराशे रुपये घेतली.
पंधराशे रुपये गेले होते कांदे, आणि आता दोन अडीच महिने ठेवून
दोन अडीच महिने ठेवून बारा बाराशे बारा.
बाराशे बारा रुपये गेले. ठीक आहे. आणि काय वाटतं, कांदे सडायला किती टक्के सुरुवात झाली? किती टक्के खराब निघतायत?
काय ते नुकसानीला मापच नाही राहत.
हा ना, पावसाने नुकसान गेली, आता पण सडायला सुरुवात झाली.
आता पण नुकसान.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. सातशे पंचवीस. ठीक आहे, सव्वा सातशे रुपये. कुठले आता? डावचोडीची गोल्टी मित्रांनो, सव्वा सातशे रुपये. ठीक हो गेलं. अकराशे साठ रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, अकरा साठ. मुखेड काय गेले दादा? चिंचखेडकर. गोल्टा साईज दीक्षी बोला, हा किती गेला भाव सांगा ना. आठशे एकतीस रुपये गोल्टा साईज आहे मित्रांनो, आठशे एकतीस रुपये गोल्ट. हा ओके, धन्यवाद. चौदाशे नव्वद, पंधराशेला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? चिंचखेड. पंधराशे बावन्न रुपये. सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याचे. सोनजामचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं? हा भाडा आणले. ठीक आहे, चालेल. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गोळा साईज आहे सगळा, सगळा पासष्ट सत्तर प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अठरा किती गेला हा? अठराशे पंच्याहत्तर रुपये. ठीक आहे, पावणे एकोणावीस रुपये झाला. क्वालिटी चांगली, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गरवा कलर मध्ये, मीडियम साईज ॲव्हरेज मध्ये. काय बघले?
बारा नव्याण्णव, तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. खतवड अकराशे अकरा, मीडियम साईज मध्ये अकराशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता, अकरा अकरा लोणवाडी. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कलर क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज कलर चांगला आहे. काय बघायला दादा? चौदा बावन्न. कुठला आहे कांदा? लोणवाडीचा कांदा आहे, चौदाशे बावन्न रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? बियाणं घरगुती बियाणं. बाराशे ऐंशी रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये चौदा बाराशे ऐंशी चौसाळे. आज दुसरा आणला का? ठीक. काय बघेल काका रिजेक्शन? आठशे ऐंशी रुपये. पत्ती चांगली मित्रांनो रिजेक्शनला. क्वालिटी बघू शकता, आठशे ऐंशी. सातशे एकोणनव्वद रुपये गुलटी मित्रांनो, सातशे एकोणनव्वद रुपये. पालखेड बांधार सुपर क्वालिटीमध्ये आहे. डबल पत्ती कांदा आहे, मीडियम साईज कांदा आहे सगळा. क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे. काय भाव गेले दादा? बाराशे सव्वीस रुपये. ठीक आहे, बाराशे सव्वीस वडनेर. किती गेला हो दादा? तेराशे अडतीस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला आहे कांदा? बेड. ठीक. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कलर साईज बघू शकता कांद्याची डबल पत्तीमध्ये. काय भाव झाला दादा? सोळाशे तीस. कुठला आहे कांदा?
पिंपळणारे वडनेर बर.
ओके, पिंपळनेरचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे तीस रुपये झाला. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे. याच्या आधी आणला होता कधी?
हा, सतरा अठरा, आता डाऊन झालंय थोडस.
काय भाव गेला होता? हा ना, ठीक. बियाणं कोणतं आहे आपल्या याचं?
प्रसादचं.
प्रसादचं. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेले दादा? तेरा पंचवीस, सव्वा तेरा रुपये. कुठला आहे काका कांदा?
सांग.
कानाशीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज मध्ये. चाळीस. कुठला आहे कांदा? मावडीचा कांदा आहे मित्रांनो, चौदाशे. ओके, बोराळ मावडीचं बियाणं कोणत्या माऊली याचं? रेड फोरचं बियाणं आहे. ठीक. क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता कांद्याचा. काय भाव गेले? काय भाव गेले? पंधरा गेले पूर्ण. ठीक आहे, पंधरा किती? ठीक आहे, पंधराशे पूर्ण आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा हा? करंजवानचा कांदा आहे. ठीक, सातशे रुपये. चौदा छप्पन. कुठला आहे आता कांदा?
करंजी देवस्थान.
करंजी देवस्थान. हा ठीक आहे, अकराशे काहीतरी. मित्रांनो पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेऊ. गोल्टी पासून काय बाजार भाव निघताय आज. गोल्टी मित्रांनो पहिली क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मीडियम साईज मध्ये. काय बघली काका गोल्टी? सातशे एक रुपये. कुठली गोल्टी? दावचवाडीची गोल्टी आहे, सातशे रुपये.
बारा नव्याण्णव म्हणजे तेराशे झाले जवळपास. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये बाराशे नव्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कुठला आहे आता कांदा? सारोळे. काय भाव गेले काका? बाराशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पिकअप मधला कांदा आहे, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, ॲव्हरेज माल आहे. बाराशे अकरा. कुठले दादा? काय हो गेले हो काका हे? अकराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अकराशे ऐंशी, बाराशेला वीस रुपये कमी. कुठले आहे कांदा? गोल्टी काय भाव गेली दादा? सातशे चाळीस रुपये गोल्टी मित्रांनो, सातशे चाळीस रुपये झाली. काय केलं रिजेक्शन? सातशे आठशेला वीस कमी, चांगलं गेलं. कुठले आहे दादा? काय हो गेले हो काका? किती गेले? तेराशे पंचवीस रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार तीनशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा? जानोरी. माऊली काय भाव गेले हो?
तेराशे एकावन्न
तेराशे एकाहत्तर एक्क्याण्णव रुपये.
एक्क्याण्णव
चौदाशेला नऊ रुपये कमी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा?
पिंपळस पुन्हा
बियाणं कोणतं यायचं? पुन्हा फुरसुंगीचं आहे. ठीक. काय भाव गेले हो काका? चौदा चाळीस. कुठला आहे कांदा? खेडगावचा कांदा आहे मित्रांनो, चौदाशे चाळीस रुपये. ट्रॅक्टर मधला आहे छोट्या. क्वालिटी बघू शकता कांद्याची. याचं बियाणं कोणतं होतं? पुन्हा फुरसुंगीचं. काय हो गेले दादा? किती गे?
तेराशे रुपये.
तेराशे. कुठला आहे कांदा?
कळवण.
कळवणचा कांदा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कोकणीमध्ये माल आहे, कळवणचा आहे, तेराशे रुपये गेला. ठीक. सहाशे ऐंशी रुपये गोल्टी मित्रांनो, सहाशे ऐंशी रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टी. काय हो गेले हो दादा? साडेबाराशे रुपये. कुठला आहे आता कांदा? वनसगावचा कांदा आहे, साडेबाराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
तेराशे साठ.
तेराशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार तीनशे साठ रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा?
शिरवाडा शिरवाडा वणी.
शिवडी शिरवड.
बाराशे हा?
एकतीस आहे, बारा एकतीस, बाराशे एकतीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, बाराशे एकतीस रुपये. कुठले काका?
तळेगाव.
तळेगाव. याच्या आधी आणला होता कांदा?
हा, ही काय करता अंदाज?
याच्या आधी कांदा आणला होता? काय भाव आणला गेला होता तेव्हा?
हा बाराशे एकतीस रुपये का याच्या अगोदर नव्हता.
नाही, याच्या आधी नव्हतं, पहिलीच गाडी का ते? ठीक आहे. आणि प नाही नाही गा आता कांदे काढून राहिले चाळीमधून, काय परिस्थिती आहे कांद्यांची?
आहे आहे दहा पंधरा गाड्या.
किती टक्के खराब निघायला लागला?
काही आज समजा का वीस टक्के खराबच निघाले.
वीस टक्के खराब व्हायला लागला कांदा.
हां,
आणि परिस्थिती बाजारभावाची जर पाहिली आणि ते काढले तेव्हा काय भाव जायचे कांदे?
ते काहीच नाही आहे. काढले तो पंधरा सोळा पंधरा सोळानी जायचे ना मग
अकराशे. हा, म्हणजे तेव्हा विकले असते तेव्हा परवडले असते.
जेव्हा परवडले असते, आता काही परवडतच नाही,
बरोबर आहे. एवढे दोन अडीच महिने ठेवून काही उपयोग झाला नाही.
काहीच उपयोग नाही.
वाढायला पाहिजे मार्केट.
मार्केट वाढायला पाहिजे पण ते वाढत नाही राहिले.
आता सगळ्यांचा तुम्ही टोमॅटो बिमॅटो लावले घरी, टोमॅटो पेरणी, हे पेरणीसाठी भांडवल चालवलंय का आता?
लावू राहिले लावू राहिले तांबाट्यांचं ते मर्चिंग पेपर याच्या त्याच्याकरता चालवत.
कांदे विकायचा टाइम येऊ राहिला भाऊ आता.
हा हा.
ठीक आहे मित्रांनो, अशी परिस्थिती आहे आताची. भांडवलाचा टाइम आहे, त्याच्यामुळं मार्केट थोडंसं डाऊन आहे. मार्केट वाढायला पाहिजे. ठीक, बरोबर.
मार्केट वाढूनच नाही ना राहिलं ना.
साडे तेराशे रुपये जाईल मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? पुरी, शेलूपुरी. भाऊ सांगा मोगरे साहेब, आपले काय गेले सांगा. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले दादा हे? तुमचा आहे का? तेरा एक्कावन्न रुपये. कोणती गोल्टी? ठीक आहे. कुठली दादा गोल्टी? जेवळे. तेराशे. कुठले? नांदोडीचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल बत्तीमध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? राईचं बियाणं. तेराशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
नांदोडी.
नांदुर्डीचा आहे. तर बियाणं कोणतं आहे?
बेन प्रसाद.
प्रसादचं बियाणं. याच्या आधी आणला होता कांदा विकायला? काय भाव जायचा?
तेव्हा चौदा पंधराशे गेला.
सन पंधराशे रुपयेपर्यंत गेला. ठीक. जास्तीत जास्त तेराशे साडे तेराशे.
आता तेरा साडे तेरा.
हा ना, ठीक आहे. वाढायला पाहिजे मार्केट. काय वाटतं, वाढेल का नाही मार्केट?
नाही वाढणार.
माल किती टक्के खराब व्हायला लागले आता? माल अजून एवढे खराब नाही, पण थोडेफार निघत असेल काही. ठीक, चालेल, धन्यवाद. माऊली काय भाव गेला हा? किती गेला?
अठराशे
अठरा अकराशे किती? साठ रुपये. कुठला आहे कांदा? हा, चारूसा.
बाराशे.
ठीक आहे, आठ अकराशे साठ रुपये. किती गेला?
हो, चौदाशे एक्क्याऐंशी.
चौदाशे एक्क्याऐंशी रुपये मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, गुलाबी कलर, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. कुठला आहे आता कांदा?
जोपूरचा आहे, चांदवड.
झोपूळ चांदवड. बियाणं कोणतं आहे सर?
बियाणं रेड फोरचं आहे.
रेड फोरचं बियाणं आहे. ठीक. काय परिस्थिती आहे आजची मार्केट, काय वाटत?
मार्केट डाऊनच आहे हो कालच्या पेक्षा.
कालच्या पेक्षा पण डाऊन.
हा, माल लय सुपर आहे.
काल का
काल ये माल सोळाशे साडे सोळाशे रुपयाला विकले.
हा ना, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हा ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. दररोजच्या तुलनेत आजचे बाजारभाव मित्रांनो सरासरी तेच चालू आहे आणि परिस्थिती तिची जवळपास अठराशे रुपयेपर्यंत आपल्याला हायस्ट आतापर्यंत बघायला मिळाला आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. एक लाईक करून जा. धन्यवाद.